बोकनगाव जिल्हा लातूर येथे दिनांक बारा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी राज्यव्यापी पशुवंध्यत्व निवारण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदरील शिबिराचे उद्घाटन तंटामुक्तीचे अध्यक्ष श्री पांडुरंग दाताळे यांच्या शुभ हस्ते गायींची पूजा करून नारळ फोडून करण्यात आले. या शिबिराचा गावातील पशुपालकांना मोठ्या प्रमाणात फायदा झाला असल्याचे वृत्त आहे. या शिबिरात आठ गायी, बेचाळीस म्हशीचे वंध्यत्व तपासणी, चार गायी, दहा म्हशीचे कृत्रिम रेतन आणि सहा पशूंचे गर्भपरीक्षण करण्यात आले. या प्रसंगी उपस्थित पशुपालकांना बोकनगावचे एच डी डॉक्टर कोळेकर यांनी मार्गदर्शन केले. या शिबिरासाठी doctor Khadbade, doctor Reddy, doctor Baba Shinde, सेवादाता डॉक्टर लोखंडे, परिचर सर्जे अंगद यांनी परिश्रम घेतले. या शिबिरास गावातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. maymauli news चॅनल पुणेसाठी शामराव सूर्यवंशी, जिल्हा प्रतिनिधी, लातूर.
तुम्ही आणतो, आम्ही भरवलो जी आतापर्यंत सर्व होतं, पण आता कालच्या एक डिसेंबरपासून अशी पद्धत अस्तित्वात आली आहे. भारतीय पशुधन ॲप म्हणून तयार झाले केंद्र शासनाचं, आणि त्या केंद्र शासनाच्या ॲपमध्ये आपलं जनावर भरवत असताना, तुम्ही तिकडून जनावर पाठवून देत असताना आपला कंपल्सरी मोबाईल नंबर द्या, आपला कंपल्सरी आधार कार्ड नंबर सोबत द्या आणि तिची नोंद त्या जनावर भरवल्यावर त्याच्या कानातला नंबर, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा आधार कार्ड नंबर हिची सर्व आम्ही रिक्षा रजिस्टरला नोंद करतो आणि त्या दिवशी लागले आम्ही ते कॅम्प्युटरला भरवलं आम्ही जेव्हा टाकतो तिथून एक तुम्हाला फोन येईल.